Geo Marathi, ते धडक ते धडक.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वाळवा तालुक्यातील येल्लूर आणि कुरळप परिसरात बिबट्याने halla केल्याचा प्रकार समोर आलाय. घराबाहेर बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्याने halla करून कुत्र्याला ठार मारलाय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून बिबट्याच्या बंदोबस्ताची मागणी सुरू झाली आहे. वाळवा तालुक्यातील येल्लूर आणि कुरळप परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने लोकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवाजी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील घराबाहेर बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्याने halla केला असून या हल्ल्यात कुत्रा ठार झाला आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हा सीसीटीव्ही सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येल्लूर कुरळप शिवेवरील शेतात घर असणाऱ्या शिवाजी पाटील यांच्या घराबाहेर पाटील यांनी आपला कुत्रा साखळीने बांधला होता. शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्याने या कुत्र्यावर halla केला.
यावेळी बिबट्याने कुत्र्याला ओढून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु कुत्रा साखळीने बांधला असल्यामुळे बिबट्याला सदर कुत्रा ओढून नेता आला नाही. ही संपूर्ण घटना पाटील यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सदर व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.